श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 72वा सर्ग वाचूया. भरताचे कैकयीच्या भवनात जाऊन तिला प्रणाम करणे, तिच्याकडून पित्याच्या परलोकवासाचे वृत्त समजवून त्याचा विलाप, श्रीरामांच्या वनवास गमनाचा वृत्तांत भरताला समजणे. त्यानंतर पित्याच्या भवनात पिता न दिसल्याने भरताने मातेचे दर्शन घेण्यासाठी आपल्या मातेच्या भवनात प्रवेश केला. परदेशात गेलेला पुत्र घरी आला आहे असे पाहताच कैकयीला अतिशय हर्ष झाला. आपले सुवर्णमय आसन सोडून ती उठून उभी राहिली. धर्मात्मा भरताने आपल्या घरात प्रवेश करून सर्वत्र श्रीहीन दृश्य पाहिले. त्याने आपल्या मातेच्या शुभचरणांना स्पर्श केला. आपल्या यशस्वी पुत्रास भरतास छातीशी धरून कैकयीने त्याचे मस्तक हुंगले आणि त्याला मांडीवर बसवून तिने विचारले, पुत्रा, तू आपल्या आजोबांच्या घरून निघून आज किती रात्री व्यतीत झाल्या? तू रथानं मोठ्या शीघ्रतेने इथं आलेला आहेस. रस्त्यात तुला अधिक थकवा तर आला नाही ना? तुझे आजोबा कुशल आहेत ना? तुझे मामा युधाजित कुशल आहेत ना? पुत्रा, जेव्हा तू इथून गेलास तेव्हापासून आतापर्यंत तू सुखी आहेस ना? या सर्व गोष्टी तू मला सांग. कैकयीच्या या प्रिय वाणीने केलेल्या चौकशीनंतर दशरथ नंदन कमलनयन भरताने मातेला सर्व हकीकत सांगितली. तो म्हणाला, माते, आजोबांच्या घरून निघून मला 7 रात्री झाल्या. माझे आजोबा व मामा युधाजित कुशल आहेत. शत्रूंना संताप देणाऱ्या कैकय नरेशांनी मला धन व रत्न प्रदान केली आहेत. त्याच्या भारानं मार्गात सर्व वाहनं थकून गेली. म्हणून मी राजकीय संदेश घेऊन जाणाऱ्या दूताच्या अगोदरच इथं आलो आहे. ठीक आहे माते, आता मी काय काय विचारतो ते तू मला सर्व सांग. ही तुझी सुवर्णभूषित पलंगावरील शय्या आज रिकामी दिसत आहे, याचं कारण काय? महाराजांचे हे सेवक आज प्रसन्न का दिसत नाहीत? महाराज प्रायः माताजींच्याच भवनात राहतात, पण आज मी इथं पाहिलं नाही. त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून मी इथं आलो आहे. आता मी विचारित आहे, सांग माते, पिताजी कुठं आहेत? मला त्यांचे चरण पकडायचे आहेत. अथवा थोरली माता कौशल्याच्या घरी तर ते नाहीत ना?
कैकयी राज्याच्या लोभाने मोहित झाली होती. राजाचा खरा वृत्तांत न जाणणाऱ्या भरतास ती तो घोर वृत्तांत प्रिय समजून असे म्हणू लागली, पुत्रा, तुझे पिता महाराज दशरथ मोठे महात्मे, तेजस्वी, यज्ञशील आणि सत्पुरुषांचे आश्रयदाते होते. सर्व प्राण्यांची एके दिवशी जी गती होते ती गती त्यांना प्राप्त झाली आहे. भरत धार्मिक कुलात उत्पन्न झाला होता. त्याचे हृदय शुद्ध होते. मातेचा हा वृत्तांत ऐकून तो पितृशोकाने अत्यंत पीडित होऊन एकदम पृथ्वीवर पडला. हाय, आता मी कसा जगू, असे म्हणत तो अत्यंत दीन व दुःखद वचने बोलून रडू लागला. पराक्रमी महाबाहू भरत आपल्या भुजा वारंवार पृथ्वीवर आपटून रडू लागला. त्या महातेजस्वी राजकुमाराची चेतना भ्रांत व व्याकुल बनली. तो पित्याच्या मृत्यूने दुःखी व शोकाने व्याकुलचित्त होऊन विलाप करू लागला. हाय, माझ्या पिताजींची ही अत्यंत सुंदर शय्या प्रथम शरत्कालातील रात्रीच्या चंद्राप्रमाणे सुशोभित असणाऱ्या निर्मळ आकाशाप्रमाणे शोभा पावत होती. तीच ही आज बुद्धिमान महाराज रहित होऊन चंद्राविना आकाशासारखी आणि सुकलेल्या समुद्राप्रमाणे श्रीहीन दिसत आहे. विजयी वीरात श्रेष्ठ असलेला भरत आपले सुंदर मुख वस्त्राने झाकून आपल्या कंठस्वरांबरोबर अश्रू गाळून मनातल्या मनात अत्यंत पीडित होऊन पृथ्वीवर पडून विलाप करू लागला. देवतुल्य भरत शोकाने व्याकुल होऊन वनात कुऱ्हाडीनं कापलेल्या सालवृक्षाच्या फांद्यांसारखा पृथ्वीवर पडलेला होता. मत्त हत्ती समान पुष्ट आणि चंद्रमा वा सूर्यासमान तेजस्वी अशा आपल्या शोकाकुल पुत्रास अशा रीतीने जमिनीवर पडलेला पाहून माता कैकयीने त्याला उठवून म्हटले, राजन, उठ पाहू, उठ आता. महायशस्वी कुमार, तू अशा प्रकारे इथे धर्तीवर का पडून राहिला आहेस? तुझ्यासारखा सभातून सन्मानित होणारा सत्पुरुष अशा प्रकारचा शोक करत नाही. बुद्धी संपन्न पुत्रा, सूर्यमंडलात जशी प्रभा निश्चल रूपात राहते त्याच प्रकारे तुझी बुद्धी सुस्थिर आहे. ती दान व यज्ञ यात रमणारी अधिकारिणी आहे, कारण ती सदाचार व वेदवाक्य यांचं अनुसरण करणारी आहे. भरत पृथ्वीवर पडून लोळून पुष्कळ काळपर्यंत रडत होता. त्यानंतर अधिकाधिक शोकाने व्याकुल होऊन तो आपल्या मातेस म्हणाला, मी तर असं चिंतिलं होतं की महाराज श्रीरामांना राज्याभिषेक करतील आणि स्वतः यज्ञाचं अनुष्ठान करतील असं समजून मी मोठ्या हर्षानं तिथून प्रवास करीत निघालो होतो. परंतु इथे आलो तो सर्व गोष्टी माझ्या आशेच्या विपरीत झालेल्या मी पाहिल्या. माझं हृदय फाटून निघालं आहे. कारण की सदा आपल्या प्रिय व हितकारक गोष्टीत मन लावणारे पिताजी मला इथं दिसत नाहीत. आई, महाराजांना असा कोणता रोग झाला होता की ते मी इथं येण्यापूर्वीच निघून गेले? श्रीराम आदी सर्व बंधू धन्य आहेत. त्यांनी स्वतः उपस्थित राहून पिताजींचा अंत्येष्टी संस्कार केला. निश्चयानं असं वाटतं की माझे पूज्य पिताजी यशस्वी महाराजांना माझ्या इथं येण्याचा पत्ता नाही. नाहीतर ते त्वरित माझं मस्तक वाकवून हुंगण्यासाठी आले असते. हाय, अनायासेच महान कर्म करणाऱ्या माझ्या पित्यांचं ते कोमल हात कुठे आहेत? त्यांचा स्पर्श माझ्यासाठी फारच सुखदायक होता. ते त्याच हातानं माझी धुलीधूसर शरीर वारंवार पुशीत असत. आता माझा बंधू पिता आहे आणि ज्यांचा मी परमप्रिय दास आहे, त्या महान पराक्रम करणाऱ्या श्रीरामांना तू अनायासे त्वरित इथं माझ्यासमोर येण्याची सूचना दे. धर्माच्या ज्ञात्या श्रेष्ठ पुरुषासाठी तो मोठा बंधू पित्यासमान असतो. मी त्यांच्या चरणांना प्रणाम करीन. आता तेच माझे आश्रयदाते आहे. आर्ये, धर्माचं आचरण करणं हाच ज्यांचा स्वभाव बनला होता आणि ते मोठ्या दृढतेनं उत्तम व्रताचं पालन करीत होते, ते माझे सत्यपराक्रमी आणि धर्मज्ञ पिताजी महाराज दशरथ अंतिम समयी काय म्हणत होते? माझ्यासाठी त्यांचा उत्तम असा अंतिम संदेश होता, तो मी ऐकण्यास उत्सुक आहे. भरताने अशा प्रकारे विचारल्यावर कैकयीने सर्व गोष्टी त्याला नीटपणे सांगितल्या. ती म्हणू लागली, पुत्रा, बुद्धिमानात श्रेष्ठ अशा तुझ्या महात्म्या पित्यानं हा राम, हा सीते, हा लक्ष्मण अशा प्रकारे विलाप करीत परलोकीची यात्रा केली. ज्याप्रमाणे पाशांनी बांधलेला महान गज विवश होतो, तशाच प्रकारे कालधर्मास वशीभूत होऊन तुझ्या पित्यानं शेवटी असं म्हटलं की जे लोक सीतेसह पुन्हा परत येणाऱ्या श्रीरामचंद्र व महाबाहू लक्ष्मणास पाहतील ते मोठे कृतार्थ ठरतील. मातेच्याद्वारे ही दुसरी अप्रिय गोष्ट समजल्यावर भरत अधिकच दुःखी झाला. त्याच्या मुखावर विषाद प्रगटला. त्याने पुन्हा आपल्या मातेस विचारले, माते, माता कौसल्येचा आनंद वाढविणारे धर्मात्मे श्रीरामचंद्र अशा वेळी बंधू लक्ष्मण व सीता यांच्या सहित कुठं गेले आहेत?
असे विचारल्यावर त्याच्या मातेने कैकयीने आपल्या प्रिय बुद्धीने तो अप्रिय प्रसंग यथोचित रीतीने सांगण्यास प्रारंभ केला. पुत्रा, राजकुमार श्रीराम वल्कल धारण करून सीतेसह दंडकारण्यात निघून गेला. लक्ष्मणानंही त्याचंच अनुसरण केलं आहे. हे ऐकून भरतास भीती वाटली. त्याला आपल्या बंधूची शंका आली. आपल्या वंशाच्या धर्मपरायणतेचे स्मरण करून तो कैकयीस विचारू लागला. माते, श्रीरामांनी कोणत्या तरी कारणानं ब्राह्मणाचं धन तर हरण केलं नाही ना? एखाद्या निष्पाप धनवानाची वा दरिद्री माणसाची हत्या तर त्यांनी नाही ना केली? राजकुमार श्रीरामाचं मन कधी परक्याच्या स्त्रीकडं तर नाही गेलं? कोणत्या अपराधासाठी माझे बंधू श्रीरामांना दंडकारण्यात जाण्यासाठी निर्वासित केलं गेलं? तेव्हा चपळ स्वभावाच्या भरताच्या मातेने कैकयीने विवेकशून्य चंचल नारी स्वभावानेच आपल्या कर्तृत्वाचा वृत्तांत सांगण्यास आरंभ केला. महात्मा भरताने विचारल्यावर स्वतःस मोठी विदुषी मानणाऱ्या कैकयीने मोठ्या हर्षाने सांगण्यास सुरुवात केली. पुत्रा, श्रीरामानं कोणत्याही कारणानं वश होऊन ब्राह्मणाचं धन थोडंही अपहरण केलेलं नाही. एखाद्या निरपराध धनवानाची अथवा दरिद्री माणसाची हत्याही त्यानं केलेली नाही. श्रीरामाची दृष्टी कोणत्याही परक्या स्त्रीवर गेली नाही. पुत्रा, मी असं ऐकलं की अयोध्येत श्रीरामास अभिषेक होणार आहे. तेव्हा मी तुझ्या पित्यापाशी तुझ्यासाठी राज्याची व श्रीरामाच्या वनवासाची प्रार्थना केली. त्यांनी आपल्या सत्यप्रतिज्ञ स्वभावास अनुसरून माझं मागणं पूर्ण केलं. श्रीरामास लक्ष्मण व सीता यांच्यासह वनात पाठविलं गेलं. त्यानंतर आपला प्रिय पुत्र श्रीराम न दिसल्यामुळे महायशस्वी महाराज पुत्रशोकानं पीडित होऊन परलोकवासी झाले. धर्मज्ञा, आता तू या राजपदाचा स्वीकार कर. तुझ्यासाठीच मी हे सारं घडवून आणलं आहे. पुत्रा, शोक व संताप करू नकोस. धैर्याचा आश्रय घे. आता हे नगर व निष्कंटक राज्य तुझ्याच अधीन आहे. म्हणून वत्सा, आता विधिविधानाचे ज्ञाते वसिष्ठादी प्रमुख ब्राह्मणांच्या बरोबर तू उदार हृदयाच्या महाराजांच्या अंत्येष्टीचा संस्कार कर आणि पृथ्वीच्या या राज्यावर आपला अभिषेक करून घे. इथे 72वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 73वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.